डरोगे तो और डराए जाओगे, हाच तो मूलमंत्र आहे जो मुसलमानांकडून आजवर वापरला जातोय, अगदी मुघलांपासून. मागच्या आठवड्यात तीन दिवसांसाठी नवी मुंबईतल्या खारघर या उपनगरात एका मोकळ्या मैदानावर तबलिगी जमातचा इज्तेमा भरला होता. तीन दिवसानंतर देशभरातून आलेले लाखो मुस्लिम या खारघर रेल्वे स्थानकात जमले. त्या सगळ्यांना नेमकं कुठं जायचं होतं हे कोणाच्या बापाला ठाऊक नव्हतं. काही लोक ठाण्याच्या दिशेने तर काही लोक मुंबईच्या म्हणजे सी एस एम टीच्या दिशेने जाणाऱ्या त्या सगळ्या रेल्वे गाड्यांमध्ये, लोकल गाड्यांमध्ये घुसत होते. महिलांच्या डब्यांसमोरही हे जाळीदार टोपीवाले गर्दी करून उभे होते. काही जण लेडीज डब्यांमध्येही चढू पाहत होते. ज्या लोकांना खारघरला उतरायचं होतं त्यांना दोन्ही बाजूंनी आत ढकलत हे मुल्ले जबरदस्तीनं रेल्वेच्या डब्यात घुसत होते. फर्स्ट क्लासच्या डब्यातही थर्ड क्लास पब्लिक घुसत होते. आतल्या प्रवाशांना कळायला मार्ग नव्हता की नेमकं काय चाललंय. या घुसखोरीचं चित्रण किंवा या मूल्यांच्या गर्दीचं महाकाय स्वरूप जेव्हा व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून आपण पाहतो तेव्हा दोन हजार सत्तेचाळीस साली जो त्यांनी नियोजित केलेला गजवाय हिंद आहे त्या गजवाय हिंदकडे मुसलमानांचं पडलेलं पहिलं पाऊल त्यात दिसू लागतं आपल्याला. मागे एकदा वसईच्या गास रोड लगतच्या खाजणामध्ये, सॉल्ट पॅनमध्ये हा इज्तेमा भरवला गेला होता. त्यावेळेला विरार, नालासोपारा, वसई या तिन्ही रेल्वे स्थानकांमध्ये अशीच जीवघेणी गर्दी जमवली गेली होती. येणाऱ्या जाणाऱ्यांचं जगणं मुश्किल झालं होतं. मुसलमानांचं प्राबल्य असलेल्या मीरा रोडच्या पश्चिम भागातल्या त्या मोकळ्या जागेवर, जे खरं तर सॉल्ट पॅन आहे, त्या सॉल्ट पॅन सरकारी जमीन, त्या जमिनीवर यांचा हा तबलिगी इज्तेमा भरला होता. मोठ्या भावाचा सदरा आणि छोट्या भावाची लांडी विजार घातलेले लाखो जाळीदार मुल्ले तिकडे आपलं अस्तित्व दाखवून देत होते. या इज्तेमांमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या उरात धडकी भरवणं हा यांचा उद्देश काही अंशी सफल होत चाललेला आहे, सफल होत आलेला आहे. पण यावेळी तर या लसणीच्या कांड्यांनी सगळ्या मर्यादा ओलांडल्या आहेत. नेमकं काय घडलंय हेच मी तुम्हाला पुढच्या काही मिनिटात सांगणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रो नमस्कार. शिवसेनेचा दसरा मेळावा जो मी माझ्या लहानपणी अनुभवला आहे, बऱ्याचदा वडिलांसोबत शिवाजी पार्कात जाऊन माननीय बाळासाहेबांचं भाषण ऐकणं, चालत चालत सेना भवनपर्यंत येणं पार्कातून आणि मग सेना भवन समोरच्या बसस्टॉपवरून बी एस टीची बस पकडून घरी येणं गिरगावात, असा आमचा एक शिरस्ता होता. पूर्वी याच गल्लीत congress पार्टीचं एक कार्यालय होतं. मेळाव्यावरून परतणाऱ्या शिवसैनिकांनी या कार्यालयाचं शटर तोडून ते उघडलं आणि आतलं टेबल खुर्ची सकट जे हाताला लागलं ते बाहेर रस्त्यावर आणून फोडून टाकलं. अर्थात साहेबांनी आपल्या भाषणात असं काहीतरी करा हे नव्हतं सांगितलं, पण congress विरोधातला रोष, राग जो बाळासाहेबांच्या शब्दांमधून व्यक्त झाला होता त्या भाषणात, त्यामुळे सैनिकांनी न सांगताच उत्स्फूर्तपणे काँग्रेसचं कार्यालय तोडलं.
माझ्या जन्माआधीचेही म्हणजे चौऱ्याहत्तरच्या आधीचेही असे काही प्रसंग आहेत ज्यात शिवसैनिकांनी कम्युनिस्टांना, लालबावटेवाल्यांना असंच चोपलेलं आहे, त्यांच्याही त्यांचीही रस्त्यात लागणारी कार्यालय तोडलेली आहेत. त्यामुळे दादर, लालबाग, परळ भागातल्या shivsena विरोधकांना दसरा मेळावा म्हटलं की धडकी भरायची. नंतर नंतर हा सगळा भागच शिवसेनामय बनला, शिवसेनेचा बालेकिल्ला बनला. पण ही दहशत राजकीय विचारांच्या विरोधकांच्या मनातली दहशत होती. मराठी माणसांना बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या विचारांचं सोनं उधळणारा दसरा मेळावा हा नेहमीच हवा हवासा वाटायचा. आता दसरा मेळावा कुठं आणि या लांड्या विजारीवाल्यांचा हा इज्तेमा कुठं? इस्लाममधल्या कट्टरपंथीयांचे असले लाखोंचे मेळावे, तेही हिंदू बहुल नागरी वस्त्यांमध्ये, यामागे नेमकं काय प्रयोजन आहे याचा मागोवा आपलं सरकार, आपलं गृह खातं किंवा आपलं पोलीस दल घेणार आहे का? गुप्तचर खातं वगैरे अस्तित्वात असतं यावर माझा विश्वासच आता उडून गेलेला आहे. खारघरला झालेल्या या तबलिगींच्या इज्तेमाला कोण कोण कुठून कुठून आला होता, तो पुन्हा जिथून आला होता तिथं वापस गेलाय का, की मुंबईतल्याच कुठल्याशा मोहल्ल्यात लपून बसलाय? त्याच्या या लपून बसण्यामागचं प्रयोजन काय असेल जर तो लपून बसला असेल तर? आधीच मुंबईत रोहिंगे, बांगलादेशी काय कमी आहेत, त्यात या विविध प्रांतातल्या तबलिगींची भर पडलेली आहेच. आता या इज्तेमामध्ये जमलेल्यांना संबोधित करण्यासाठी जो हजरत मौलाना साद साहब नावाचा एक मुल्ला आला होता, त्याचा पूर्व इतिहास काय आहे हे आपल्या गृहखात्यानं तपासलं होतं का? या इज्तेमाच्या ठिकाणी जागोजागी मोठे फलक लावलेले होते ज्यावर मुंबईत हमारे इलाके किधर है, म्हणजे आपले इलाके कुठे आहेत, मदनपुरा कुठे आहे, भेंडी बाजार कुठे आहे, आगरीपाडा, बेहरामपाडा, कुर्ला, गोवंडी ते मीरा रोड, नालासोपारा ह्या सगळ्या सगळ्या भागांमध्ये मुस्लिम बहुल ठिकाणं कुठे आहेत त्यांचे नकाशे त्यावर लावलेले होते. या नकाशांचं प्रयोजन काय होतं याचा कोणी विचार केलाय? मित्रो, या लाखोंच्या गर्दीनं तुमच्या आमच्या उरात धडकी भरवली हे एवढंच या इज्तेमातून साध्य केलेलं गेलेलं नाहीये त्या मौलाना सादने. तर त्याच्या भडकाऊ भाषणांनंतर तिथून उन्मादात बाहेर पडलेल्या दोन कांड्यांनी एका हिंदूंच्या गाडीला कट मारून त्याला आधी उकसवलं, वर त्याच्याशी हुज्जत घालण्यासाठी त्याची गाडी रोखली, त्याला बाहेर काढलं गाडीतून आणि नंतर हातातल्या हेल्मेटनं त्या हिंदूला डोक्यात प्रहार करून करून ठार मारलं. शिवप्रसाद असं काहीतरी नाव होतं त्या हिंदू, आणि त्याच्या हातावर ओम नमः शिवाय असा टॅटू होता. तो टॅटू पाहून अजून हे पिसाळले.
मग या पिसाळलेल्या रागावलेल्या कांड्यांनी त्याला बेदम मारलं आणि त्या मारहाणीत तो हिंदू बांधव दगावला. मी हे सगळं हवेत बोलत नाहीये बरं का, की मला काहीतरी बदनामी करायची त्या इज्तेमाची, नाही. नेमकं काय घडलं होतं ते तुम्हीच बघा.
रविवारी रात्री साडेआठ वाजता एका हिंदू बांधवाला दोन मुस्लिम तरुणांनी जीवे मारलेला आहे. कारण काय, तर कुठेतरी मोटरसायकलचा धक्का लागला आणि त्या धक्क्याचं कारण म्हणून अक्षरशः रस्त्यावरती त्याच्या हेल्मेटने त्याच्या डोक्यावर पाच दहा फटके मारलेले आहेत आणि त्या फटक्यांना तो बळी पडला आणि त्याचा जीव गेलेला आहे. आणि त्यामुळे आत्ता प्रश्न उपस्थित झालेले आहेत की जर वीस लाख संख्या खारघरमध्ये येणार असेल तर ही संख्या आणि या संख्येचं नियोजन हे पोलीस प्रशासनाने किंवा इथल्या अन्य प्रशासनाने, सिडको असेल, यांनी याचा काय विचार केला होता?
पाहिलं मित्र, डोक्यात हेल्मेटनं प्रहार केले गेल्यामुळं शिवप्रसाद यांचा मृत्यू झाला. हे एकच प्रकरण नाहीये, तर हे तबलिगी त्या इज्तेमावरून परतत असताना त्यांनी असंख्य कारनामे करून ठेवलेत, पण त्या सगळ्यांची सविस्तर माहिती किंवा पुरावे नसल्यानं मला उघड बोलता येत नाही. ही लाखो बांडगुळं विना तिकीट विना तिकीट खारघर रेल्वे स्थानकात घुसून ट्रेनच्या कुठल्याही क्लासने प्रवास करत होती. रेल्वेने यांच्यावर काय कारवाई केली आहे? आमचा एखादा माणूस सापडला कधी गडबडीत ट्रेनमध्ये विना तिकीट चढलेला, त्याच्याशी कसे ट्रीट करतात? यांच्यावर काय कारवाई झाली? या लाखोच्या गर्दीला सांभाळण्यासाठी खारघर रेल्वे स्टेशन बाहेर आणि आत असे कितीसे पोलीस तैनात होते, खाकी वर्दीवाले. मूलतः दहशतवादी विचारांची ही तबलिगी जमात असा धुडगूस घालायला लाखोंच्या संख्येनं जमा होते, तेही एका नागरी वस्तीतल्या मैदानात. या मेळाव्याला परवानगी देतं कोण आणि कोणत्या बेसिसवर देतं? मित्रो, कुत्र्याचं शेपूट आहे हे, वाकडं ते वाकडंच राहणार, नळीत घाला नाही तर आणखीन कशात. राज्यात हिंदुत्ववादी सरकार आहे असं म्हणतात बुवा. या सरकारनं तरी किमान या कुत्र्यांच्या शेपटाला सरळ करण्याच्या भानगडीत पडू नये. सीधी बात नो बकवास, हे जे योगीजींचं धोरण आहे ना, ते धोरण इथं राबवत यांना सुतासारखं सरळ करणंच गरजेचं आहे. एवढंच ध्यानात ठेवत आमच्या त्या हकनाक जीव गमावलेल्या शिवप्रसाद नामक हिंदू बांधवाला त्याच्या कुटुंबियाला न्याय मिळवून द्यायला हवा या सरकारने. मित्रो, डरोगे तो और डराए जाओगे, हा दबाव तंत्राचा खेळ आता सुरू झालेला आहे. त्याला कितपत बळी पडायचं हा आपापला प्रश्न जरी असला तरी या कांड्यांना लाखोंच्या संख्येनं जमा होण्याआधीच उघडं पाडणं हे या राज्यातल्या कायद्याच्या रक्षकांचं कर्तव्य आहे होतं किंबहुना. पण मतांच्या लाचारीमुळे या लांड्या विजारीतल्या हिरव्या गवतांना पुन्हा आपलेच लोक खतपाणी घालू लागलेत का, यावरही विचार व्हायला हवा. तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.